गणपतीची पूजा कशी करावी? मुहूर्त विधी. ज्योतिषशास्त्रानुसार चतुर्थी तिथी शुक्रवार सहा सप्टेंबर रोजी सकाळी बारा वाजून आठ मिनिटेपासून सुरू होईल, जी शनिवार सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी रात्रीचे दोन वाजून पाच मिनिटेपर्यंत चालू राहील. यासाठीच गणेश चतुर्थीचा पवित्र सण उदयकालिक चतुर्थी तिथीला साजरा केला जाणार आहे. श्री गणेश पूजा विधी. श्री गणेशाची पूजा करताना अंतःकरणात भाव असेल तर पूजेचा अधिकाधिक लाभ होईल. कोणत्याही देवतेच्या पूजेत देवतेचे आवाहन, स्थापना आणि प्रत्यक्ष पूजाविधी या गोष्टी अंतर्भूत असतात. यासाठी देवतेला उपचार समर्पित करताना त्यावेळी करायच्या कृती आणि म्हणायचे मंत्र यांचा अर्थ पूजकाला ज्ञात असल्यास त्याच्याकडून पूजाकर्म अधिक भावपूर्ण होते. त्यामुळे देवतेचे तत्व मूर्तीत अधिक प्रमाणात आकृष्ट होऊन पूजकांना, पूजा करणारा अन त्याचे कुटुंबीय यांना त्याचा लाभ होतो. म्हणजे पूजकावर त्या देवतेची कृपा होते. याच उद्देशाने श्री गणेश चतुर्थीच्या वेळी करावयाची पूजा, पूजेतील विधी आणि काही मंत्र अर्थासह येथे देत आहोत. अध्यात्मात भाव तेथे देव हे तत्व महत्त्वाचे आहे. देवतेची पूजा करताना अंतःकरणात भाव नसेल तर पूजेचा तेवढा लाभ होणार नाही. म्हणून श्री गणेशाची पूजा करताना प्रत्यक्ष श्री गणेश पूजास्थळी आला आहे या भावानेच सर्व उपचार करावेत. नंबर एक. पूजेची सिद्धता तयारी करताना स्तोत्रपठण किंवा नामजप कसा करावा? पूजेची सिद्धता करत असताना स्तोत्रपठण किंवा नामजप करावा. नामजपाच्या तुलनेत स्तोत्रात सगुण तत्व जास्त असते, म्हणून स्तोत्र मोठ्याने म्हणावे आणि नामजप मनात करावा. नामजप मनातल्या मनात होत नसल्यास मोठ्याने करण्यास हरकत नाही. नंबर दोन. पूजेची साहित्य. पिंजर, कुंकू शंभर ग्रॅम, हळद शंभर ग्रॅम, सिंदूर पंचवीस ग्रॅम, अष्टगंध पन्नास ग्रॅम, रांगोळी पाव किलो, अत्तर एक डबी, यज्ञोपवीत, जानवी दोन नग, उदबत्ती पंचवीस नग, कापूर पंचवीस ग्रॅम, वाती पन्नास नग, कापसाची वस्त्रे सहा सात मण्यांची, अक्षता, अखंड तांदूळ शंभर ग्रॅम, सुपाऱ्या पंधरा नग, नारळ पाच नग, विड्याची पंचवीस पाने, तांदूळ एक किलो, एक रुपयाची दहा नाणी, तिळाचे तेल एक लिटर, शुद्ध तूप शंभर ग्रॅम, फुले एक किलो, फुलांचे तीन हार, तुळशी दोन पाने असलेली पंचवीस टिक्षा, दोनशे दुर्वा, बेलाची पंधरा पाने, फळे प्रत्येकी पाच प्रकारची दहा नग, पत्री, देवाची मूर्ती, गणपती एक, चौरंग एक नग, पाट चार नग, कलश एक नग, तामण तीन नग, घंटा एक नग, समई दोन नग, निरांजने चार नग, पंचपात्री एक नग, पळी एक नग, तबक, ताटे पाच नग, वाट्या पंधरा नग, पातेली एक नग, आम्रपल्लव पाच टाळे, एकारती एक नग, पंचारती एक नग, एक काडेपेटी, पराती एक नग, मोदक पस्तीस नग, करंज्या पंधरा नग, धूप शंभर ग्रॅम, खण एक, तोरणाचे माटोळी साहित्य, देव पुसण्यासाठी वस्त्र, कापड, पंचामृत, दूध, दही, तूप, मध आणि साखर प्रत्येकी एक लहान वाटी. नंबर तीन. पूजास्थळाची शुद्धी आणि उपकरणांची जागृती करणे. नंबर चार. पूजाघर असलेल्या खोलीचा केर काढावा. शक्यतो पूजा करणाऱ्या जीवानेच केर काढावा. नंबर पाच. केर काढल्यावर खोलीतील भूमीचा पृष्ठभाग मातीचा असल्यास ती शेणाने सारवावी. भूमीचा पृष्ठभाग मातीचा नसल्यास ती स्वच्छ पाण्याने पुसून घ्यावी. नंबर सहा. आंब्याच्या किंवा तुळशीच्या पानाने खोलीत गोमूत्र शिंपडावे. गोमूत्र उपलब्ध नसल्यास विभूतीच्या पाण्याचा वापर करावा. त्यानंतर खोलीत धूप दाखवावा. नंबर सात. उपकरणांची जागृती. देवपूजेची उपकरणे घासून पुसून स्वच्छ करून घ्यावी. त्यानंतर त्यांच्यावर तुळशीचे पान किंवा दुर्वा यांनी जलप्रोक्षण करावे. नंबर आठ. रांगोळी काढणे. रांगोळी पुरुषांनी न काढता स्त्रियांनी काढावी. रांगोळी शक्यतो मुख्य देवतेचे तत्व आकृष्ट करणारी असावी. तसेच एखाद्या विशिष्ट देवतेची पूजा करत असताना तिच्या तत्वाशी संबंधित रांगोळी काढावी. देवाच्या नावाची किंवा रूपाची रांगोळी न काढता स्वस्तिक किंवा बिंदू यांनी युक्त असलेली काढावी. रांगोळी काढल्यावर तिच्यावर हळदी कुंकू वाहावे. नंबर नऊ. शंखनाद करणे. शंखनाद करताना उभे राहून मान वरच्या दिशेने करून आणि थोडी मागच्या बाजूला झुकवून मनाची एकाग्रता साधण्याचा प्रयत्न करावा. श्वास पूर्ण छातीत भरून घ्यावा. त्यानंतर शंखध्वनी करण्यास
पंचामृत बनाने की विधि। पंचामृत दूध, दही, शक्कर, शहद और घी को मिलाकर तैयार किया जाता है। इसमें तुलसी के पत्ते भी ज़रूर डाले जाते हैं। साथ ही कुछ मेवे भी डाल सकते हैं। पंचामृत अपनी ज़रूरत अनुसार कितना भी बना सकते हैं। जन्माष्टमी पर भगवान श्री कृष्ण की पूजा में इन बातों का रखें खास ध्यान। जन्माष्टमी के पर्व को लेकर देश भर में काफ़ी उत्साह बना रहता है। जन्माष्टमी के दिन मंदिरों और घरों में लोग भगवान कृष्ण की पूरे विधि विधान के साथ पूजा करते हैं। लेकिन आपको भगवान कृष्ण की पूजा के दौरान आपको कुछ बातों का खास ख्याल रखना चाहिए।
आइए जानते हैं भगवान कृष्ण की पूजा में किन बातों का ख्याल रखना चाहिए। कृष्ण जन्माष्टमी का पर्व देश भर में बड़ी ही धूमधाम के साथ भाद्रपद मास के कृष्ण पक्ष की अष्टमी तिथि के दिन मनाया जाता है। देश भर में लोग कृष्ण जन्माष्टमी के दिन व्रत रखते हैं। इस दिन भगवान कृष्ण की पूजा पूरे विधि विधान के साथ की जाती है। जन्माष्टमी पूजा में आपको कुछ बातों का खास ख्याल रखना चाहिए। जन्माष्टमी के दिन सुबह जल्दी उठें और स्नान आदि के बाद साफ वस्त्र धारण करें। इसके बाद अपने घर के मंदिर की अच्छे से साफ सफाई करें और फूल मालाओं से मंदिर को सजाएं। भगवान विष्णु को तुलसी अति प्रिय हैं, इसलिए कृष्ण जन्माष्टमी के दिन भगवान कृष्ण को भोग लगाते समय उसमें तुलसी के पत्ते जरूर डालें। भगवान कृष्ण का पंचामृत से अभिषेक करना चाहिए। कृष्ण जन्माष्टमी के दिन दूध, दही, घी, शहद और चीनी मिलाकर पंचामृत से भगवान कृष्ण का अभिषेक करना चाहिए। बता दें कि भगवान कृष्ण के अभिषेक के लिए गाय के घी के इस्तेमाल करना चाहिए। भगवान कृष्ण का एक नाम पीताम्बरी भी है, इसलिए उन्हें इस दिन पीले रंग के वस्त्र जरूर पहनाएं और फूलों से उनका श्रृंगार करें। साथ ही उनके सिर पर मोर मुकुट जरूर पहनाएं। भगवान कृष्ण को घर में बने प्रसाद का ही भोग लगाएं। उनके लिए बाहर बाजार से मिठाई लाकर भोग न लगाएं। आप उनके लिए पेड़े और लौकी की बर्फी का भी भोग लगा सकते हैं। साथ ही भगवान कृष्ण की पूजा के समय आप श्री कृष्ण के मंत्र कृष्ण कृष्णाय नमः का जप करते रहें। साथ ही राधा नाम का जप भी आप कर सकते हैं।